Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
राष्ट्रसंत भगवान बाबा जयंती व वंजारी सेवा संघ पदाधिकारी निवडी बार्शी येथे संपन्न. वंजारी समाज भवन, विठ्ठलनगर, बार्शी येथे झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रसंत भगवान बाबा जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. व्यासपीठावर राष्ट्रसंत भगवान बाबा व लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून आरती व पूजन करण्यात आले. त्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. कुमारी धनश्री दत्तात्रय जाधवर, कुमारी पूनम धनंजय मुंडे, कुमारी प्राची दत्तात्रय बांगर यांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी रांगोळी व सजावट केली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी मोहनराव पाटील होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून वंजारी सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष राहुल जाधवर, उद्योग आघाडी कार्याध्यक्ष सुनील फड, प्रदेश कार्यालय प्रमुख माणिक शिरसाट, प्रदेश संपर्क प्रमुख राजेंद्र दराडे पाटील आदींची उपस्थिती होती. यावेळी वंजारी सेवा संघाच्या पदाधिकारी निवडी करण्यात आल्या. यामध्ये बार्शी तालुकाध्यक्षपदी राहुल विजय जाधवर, बार्शी तालुकाध्यक्ष युवा आघाडीपदी प्रवीण लक्ष्मण बांगर, बार्शी शहराध्यक्ष श्री महादेव कुंडलिक जाधवर यांच्या निवडी करून त्यांना नियुक्तीपत्र, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ST महामंडळमध्ये गेली 25 वर्ष विना अपघात सेवा बजावल्याबद्दल शिवाजी जाधवर, पद्माकर मुंडे यांचा समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात सरपंच सुमंत जाधवर, श्रीमंत बांगर, नानासाहेब जाधवर, रणवीर सोनवणे, बाळासाहेब खराटे, शिवाजी मुंडे, हर्षद बांगर, अक्षय जाधवर, लिंबराज पाटील, बालाजी जाधवर, श्रीकृष्ण चाटे, हनुमंत सारक, मधुकर जाधवर, प्रशांत मुंडे, आपाराव जाधवर, आकाश मोरे, शरद लोंढे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बार्शी तालुकाध्यक्ष ईश्वरचंद्र जाधवर यांनी केले, तर सूत्रसंचालन प्रदेश कार्याध्यक्ष दत्तात्रय जाधवर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रदेश उपाध्यक्ष धनंजय मुंडे, वंजारी सेवा संघाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष रावसाहेब जाधवर, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस राजाभाऊ बांगर, राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष दत्तात्रय बांगर यांनी परिश्रम घेतले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.